नमस्कार मंडळी, मी सांची माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. ज्या घरातील तुळशीने हे 9 संकेत दिले त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव वास राहील. तुळशीने जर हे 9 संकेत दिले तर समजून जा, तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. तसेच तुळशीचे रोप कधी शुभ तर कधी अशुभ घटनांची देखील चाहूल देते. हे संकेत कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य असे सांगितले गेले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद किंवा भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानांशिवाय ते प्रसाद किंवा भोग स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतात त्यांच्या जीवनात कधीच कोणते संकट येत नाही. तो सर्व आजारापासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर तुळशीचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकटे, सर्व वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजा बाहेरच नाश होतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वावर होतो. तुळशीची नेहमी पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले जाते. म्हणून घरात दुसरे कोणते रोप नसले तरी चालेल, परंतु तुळशीचे रोप नक्कीच असावे. जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस छान अगदी फुललेली दिसते. तिला नवीन हिरवेगार पाने लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. जर आपण असे केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळणार नाही. जर तुमच्या तुळशीच्या आजूबाजूला इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूपच शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन मार्ग देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर खूप चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ देखील होणार आहे. तुळशीची रोपे आपली प्रगती दर्शवतात.
तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करावा. तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. तुळशीभोवती जागा नसेल तर स्वतःभोवती या 7 प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतातच, परंतु कामांमध्ये विनाकारण अडचणी येत नाही तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. काही वेळा तुम्ही पाहिले असेल, तुळशीचे रोप अचानक सुकते. कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहेत की आपल्या घरी कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे. आपल्या घरामध्ये मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप मोठे खर्च होणार आहेत. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी तुळशीची काळजी घेत जा. दररोज ते स्वच्छ करत राहा. तुळशीला स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा. तसेच तुमच्या दारात इतर कोणती झाडे असतील तर ती सुकलेली झाडं असू नये. दारातील झाडे ही नेहमी हिरवीगार व टवटवीत असावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणेच अगदीच फुललेला असतो, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोरील झाडे सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. अशी झाडे असतील तर लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्यांची काळजी घ्या. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन तिला मंजिरी धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नियमितपणे शुद्ध पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या महिलेला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने नियमितपणे तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एकही कण किंवा पाण्याचा एकही थेंब सुद्धा न घेण्याचा संकल्प करावा. यामुळे सुद्धा तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जमलेच तर श्री सुक्तम किंवा लक्ष्मी सुक्तमचा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट किंवा मनाची एकाग्रता होते. यामुळे प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. तुळशीची हिरवी पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा भांडणे यासारख्या समस्या येत राहतील.
घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ लागतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणांवरून वाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होत असेल आणि असे होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय तुळशीजवळ रोज सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावावा. तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभही होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवनवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार व व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ सुद्धा होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात ऐश्वर्य दिसून येत असते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तेथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असू शकतात. घरावरही अवकाळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा खर्च होत असतो. कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी जेव्हा आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत असते आणि नंतर आपल्या घरामध्ये ती प्रवेश करते. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तरच लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा जरूर लावावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते.
त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली अगदी टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी आणि पैशांची कमी भासत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात. तुम्ही पाहिलं असेल, त्या मुंग्या आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येणे असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळातच तेथून उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी तुम्हाला नक्की घ्यायची आहे. यामुळे तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही गोष्टींबद्दल संकेत देतात. आपण असेही बघितले असेल की तुळशीजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचाच अर्थ असा होतो की कोणी बाहेरील व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्ले येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेली कामे लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. I hope मी दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल, आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.